घरच्या घरी उन्हाळ्यात लग्नाच्या पंगतीतील थंडगार मठ्ठा कसा करायचा ते बघूया. मठ्ठा बनवण्यासाठी मी इथे घरच्या घरीच बनवलेल्या दह्यातील एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे. एक वाटी दह्यासाठी त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालून घ्यायचं. आणि रवीच्या साहाय्याने मस्त ताक करून घ्यायचं. 2-3 मिनिटे ताक चांगलं घुसळून घ्यायचं, म्हणजे ताकामध्ये दह्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता छान ताक तयार झालं आहे. आता खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 लसणाच्या पाकळ्या, छोटे 2 आल्याचे तुकडे, बारीक चिरलेली 1 मिरची, थोडीशी कोथिंबीर हे सर्व बारीक वाटून घ्यायचं. तुम्ही हे वाटण मिक्सरला पण वाटू शकता. तुम्ही पाहू शकता आपलं वाटण तयार झालं आहे. आता हे वाटलेलं वाटण ताकामध्ये घालायचं आणि चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. अशा पद्धतीने घरच्या घरी तयार केलेल्या मसाल्यामुळे मठ्ठा खूप टेस्टी होतो. अर्धा चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता तयार झालेला मठ्ठा 1 तास फ्रीजमध्ये ठेवायचा
किंवा गरजेनुसार बर्फाचे क्यूब घालायचे.
1 तासानंतर थंडगार टेस्टी मठ्ठा पिण्यासाठी तयार झाला आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा मठ्ठा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.